ओवाळू आरती माझा पंढरीनाथा, माझ्या साईनाथा, दोन्ही कर जोडून चरणी ठेविला माथा.
Shirdi रामनवमी उत्सवाचा आज मुख्य दिवस असून आज साई मंदिर रात्रभर खुले राहणार. शिर्डीत रामनवमी उत्सवाला भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली. आज रामनवमी उत्सवाचा मुख्य दिवस आहे. साईबाबांची समाधी मंदिर फुलांनी आकर्षक सजविण्यात आलं असून आज साईबाबांच्या काकड आरतीनं मुख्य दिवसाला सुरुवात झाली. लाखोंच्या संख्येनं साई भक्त शिर्डीमध्ये दाखल झाले असून प्रत्येक साई भक्तांचं दर्शन व्हावं यासाठी आज रात्रभर साई मंदिर खुलं राहणार आहे.